गुड मॉर्निंग मित्रांनो, कसे आहात? फिट आहात का? आणि फिट असायलाच पाहिजे. आपलं ठरलेलंच वाक्य असतं नेहमीच आणि रोज आणि सकाळच, कारण फिटनेस खूप महत्त्वाचा आहे मित्रांनो आपल्यासाठी. कारण फिटनेस नसेल तर काहीच नसल्यासारखं आहे. आपण आयुष्याचा आनंद घेऊ शकत नाही फिट नसेल तर. तर प्रत्येकाने आपल्या चोवीस तासाला एक तास आपल्या शरीर शरीरासाठी द्या आणि फिट राहा. फिट राहण्यासाठी जास्त काही करावं लागत नाही मित्रांनो. चाला, फक्त एक तास चाला, थोडाफार वर्कआउट करा. जिमला जाऊ शकता वयानुसार तुमच्या. जिमला जावा, चाला, पळा आणि आपला फिटनेस राखा. माझं डेलीचं रुटीन असतं सकाळी उठणे, सहाला चालायला येणे, पाच किलोमीटर टा चालणे. हा डोंगर आहे छोटासा आमच्या गावाशेजारी, त्या डांबर रस्ता आहे. त्या रस्त्याने या डोंगरात चालत चालत येणे, अडीच किलोमीटर चालणे आणि परत अडीच किलोमीटर रिटर्न जाण्यासाठी चालणे, असं जवळजवळ पाच किलोमीटर रोजचं चालायचा वर्कआउट होतो माझा. आणि हलक्या फुलक्या एक्सरसाइज, वेट फ्री एक्सरसाइज करतो, जोर बैठक काय असेल ते. आणि काय ना, मस्तपैकी फिट राहता येतं एवढ्या ह्याच्यात, एवढं जरी केलं तरी. फिटनेससाठी जास्त काही खर्च करावा लागत नाही. फिटनेस हा खरंच मोफत आहे. काही न करता फिटनेस राखता येतो. फक्त थोडंफार चाललं पाहिजे, थोडाफार वर्कआउट केला पाहिजे, योग्य तो डाएट राखला पाहिजे. आणि चालायचं असेल तर मस्तपैकी असे काही निसर्ग ठिकाणी असतात म्हणजे आपल्या जवळपास, त्या ठिकाणी जावा. निसर्ग बघत बघत खरंच निसर्गाचा आनंद घेत चालणं खूप मजेशीर असतं एकदम, म्हणजे मस्त वाटतं एकदम. चालायचं असं काय ताण जाणवत नाही जास्त. असं डोंगर माझ्या पाठीमागे तो डोंगर दिसतो बा, खूप मस्त डोंगर दिसतो. आता तर पावसामुळे सर्वत्र हिरवळ आहे, झाडे आहे, गवत आहे, एकदम वारा असं खरंच वारं म्हणजे निसर्गातलं वारं काय असतं त्याचा आनंद निसर्गात घेतल्याशिवाय कळणार नाही मित्रांनो. त्यासाठी निसर्गात खरंच या. हे पंख्याची हवा, ए सीची हवा काय खाताय, बघा निसर्ग एकदा असा, म्हणजे वारा असा येते एक नंबर, की असं वाटतं मस्तच छान असं वारं गार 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 आणि असं फास्ट वार येते की काय बोला नका. आवाज तर मला देखील येत असेल. खरंच चालणं खूप महत्त्वाचं आहे. त्यातल्या त्यात निसर्गाच्या सानिध्यात चालणं तर खूप गरजेचं पण आहे. आणि निसर्ग बघता येतो जवळून, निसर्गातले झाडे, निसर्गातले बदल. कारण एक महिन्यापूर्वी जर का बघितलं असतं तर हा डोंगर असा म्हणजे थोडा सुकलेला होता, गवत वगैरे वाळलेलं होतं. आता बघा, आता हा डोंगर, हे झाडे, म्हणजे निसर्ग असा म्हणजे खुल्ला आहे एकदम अगदी. पावसामुळं वातावरण असं सगळीकडं हिरवं हिरवं गार झालेलं आहे. छानपैकी मस्तपैकी हा डोंगर असतो. चालायचं त्यात हा रस्ता डांबर रस्ता आणि चालायचा आनंद त्यात घेतला की अजूनच मस्त वाटतं. फक्त तो आनंद घेता यायला पाहिजे. निसर्गात खरंच खूप बघण्यासारख्या गोष्टी असतात, त्या निसर्गाच्या जवळच जाऊन बघता येतात. जसं आपण निसर्गाचे फोटो व्हिडिओ ठेवतो त्यापेक्षा आपण स्वतःच निसर्गाजवळ जावा ना. निसर्ग बघा, खूप छान असा हा निसर्ग आहे. निसर्ग बघत बघत चाला, झाडं पहा, हा पाण्याचा आवाज, डोंगरावरून पाणी येते तो आवाज पहा, म्हणजे कसा एकदम खूप मंजूळ असा आवाज आत असतो हा. म्हणजे खरंच निसर्ग म्हणजे निसर्ग, खरंच निसर्गावरती प्रेम करा सर्वांनी. निसर्ग हा एक अनमोल ठेवा आहे, तो जपा. खरंच खूप छान निसर्ग आहे आपला. हे डोंगर, हा काळा दगड, याला पण खरंच बघण्यात एक वेगळा आनंद भेटतो. म्हणजे कसं काय असेल हे सर्व म्हणजे निसर्गाचं गणित. तर मित्रांनो उठा, चालायला चला आणि फिट राहा आणि निरोगी आयुष्याचा आनंद घेत चला मित्रांनो. फिट आहात तरच आयुष्यातल्या प्रत्येक गोष्टीचा तुम्ही आनंद घेऊ शकता, नाहीतर नाही. बस मित्रांनो, आपला दिवस शुभ जावो. Good morning.